त्यांनी आपल्या पाचारणाकडे दुर्लक्ष केलं होतं. तो हे विसरून गेला होता की देवाने मला बनवलेलं आहे, त्या घाणीमध्ये राहण्यासाठी नाही बनवलेलं. तो हे विसरलेला होता की माझं पाचारण हे जगाच्या पाचारणापेक्षा वेगळं आहे. बऱ्याच वेळा आम्ही विसरून जातो की देवाने आम्हाला त्याच्या पवित्र रक्ताने विकत घेऊन मग त्याच्यासाठी निवडलेलं आहे. हालेलुया. आपल्या पाचारणाला विसरणं म्हणजे देवाच्या बलिदानाला नाकारणं आहे. जो व्यक्ती देवाचं पाचारण विसरतो, जो विसरून जातो की प्रभूने मला निवडलेलं आहे, तो हे विसरतो की ख्रिस्त माझ्यासाठी मरण पावलेला आहे. तो नाकारतो की ख्रिस्त माझ्यासाठी मेलाच नाहीये आणि म्हणून तो जुन्याच गोष्टीकडे धावत राहतो. परत एकदा ते वचन वाचा.